मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना, मेहंदी लगा के रखना.
आता माझ्याकडे ना एक लग्नाचं एक Rapid Fire आहे. सो त्याच्यात काही प्रश्न आहेत ज्याचे तुम्हाला हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचे आहेत आणि जर का हो म्हणून त्याच्या मागे काही किस्सा असेल किंवा नाईला जरी तर तो तुम्हाला सांगायचा आहे. ठीक आहे. मला सांगा की कधी तुम्ही कोणाच्या लव्ह गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात का?
अरे खूप, पण ते सांगणार का नाहीये?
टिप काय दिलेली? ग्रीन फ्लॅग, रेड
सोड गे, हे सगळं थो थोतांड आहे, याला काय अर्थ नाहीये. ठीक आहे, आज हा उद्या दुसरा मिळेल, काही टेन्शन नको घेऊस. हे मी खूप जणांना सांगितलं.
डीप.
मिळालेत का त्यांना?
आणि मुलांनाही असंच, मित्रांना पण तेच सांगितलं, अरे ठीक आहे यार, असं होता रहता है यार, लाईफ आहे.
हो.
खूप कॉमनली आणि असं फार हे करून सांगितलंय, भाव खाऊन सांगितलंय की मला खूप तुमच्यापेक्षा कळतं.
मी तर ऑप्शन्स पण दाखवलेत, बघ गेली बरं झालं, प्रॉब्लेम झाले असते तू तुझी झाली असती तर बघ आता आता बघतोस ना तू काय झालं, एक काम कर बघ, असे ऑप्शन्स पण दाखवलेत. त्याच्यानंतर टेन्शन घेऊ नको.
तू गेलास असं कधी?
मी तरी नाही.
मी पण नाही.
मी केलंय, मी मित्रांच्या बाबतीत पण केलंय, मैत्रिणींच्या बाबतीत पण केलंय
मी कसलीच गुरु होऊ शकत नाही मला माहिती आहे आयुष्यात.
आणि भावंडांच्या बाबतीत पण केलंय.
मैं क्या किसी को समझाऊं, मेरा ही कुछ नहीं है तो क्या मैं कुछ नहीं भाई.
मी मित्रांबरोबर भावंडांना पण नाही सोडले, भावंडांच्या बाबतीत पण केले.
मी पण नाही, असं not that I remember. Me just ऐकून घेते सगळ्यांचं सगळं <laughs> त्याच्या.
मी काल एक छान सॉरी काल एक छान वल्लरीने एक वाक्य बोलली की अ, जाणाऱ्या दुःखाला
हा, काल वल्लरीच्या तोंडून एक वाक्य होतं की जाणाऱ्या दुःखाला थांबवू नये आणि येणाऱ्या दुःख आनंदाला अडवू नये.
सो that applies here. त्यामुळे मी सांगते गेले ना बरं झालं.
बघा वल्लरी लव ऐश्वर्या नाही, वल्लरी आहे.
पण कोणाच्या
तू काहीतरी सांगत होती.
नाही झालं, मी जस्ट हेच सांगते की मी असं नाही केलेलं, फक्त मला लोक खूप काही काही गोष्टी येऊन सांगतात, मी त्या फक्त ऐकते.
इथून ऐकून इथून
सजेस्ट नाही.
हा ठीक आहे, त्यांना वाटलं येऊन माझ्याशी बोलावं असं, I am happy.
हम्म.
फार काही सजेशन द्यायचं नाही मागितल्याशिवाय.
कोणाच्या लग्नात विना आमंत्रण गेलात?
नाही.
मला लग्नात जायलाच आवडत नाही.
सेम.
मी माझ्या बहिणीच्या लग्नात गेले तीच खूप मोठी गोष्ट आहे.
आमंत्रण मिळून पण अवॉइड करतो आपण, पण विना आमंत्रण नाही गेले.
नाही, कधीच नाही. आम्ही नाही होत त्यातल्या. आम्ही अजिबात एक- आम्हाला उलट नाही जायला आवडत.
हा प्रश्न मनोजला विचार.
हा, मनोजला किंवा अजितला.
मनोजला.
अजितला.
अजितला.
गेलेत.
पोरांना विचार ते.
हे काम पोरं करतात.
खूप छान उत्तरं मिळतील तुला ह्याचे.
खूपदा असं वाटतं की जे फाईव्ह स्टार हॉटेल्समध्ये असतात आणि भारी लग्न असतात त्यांचे, त्याला मित्रमैत्रिणी जात असतात त्यांच्याबरोबर जावं, पण मग असं वाटतं की त्याच्यानंतर त्याच्या आधी तयार व्हावं लागेल, जाऊ दे.
Exactly, that is the main point. तिथे मला कंट मला आता सुद्धा आवरल्या आवरल्यानंतर मी बॅगा बिगा भरल्या आणि माझ्या गाडीत टाकल्या.
कंटाळा येतो.
मला आमची जी हेअरवाली, मॅम कुठे चालले? म्हणजे चालले बस, मला एवढंच, इतना ही मैं कर सकती हूँ, अभी मुझे जाना है. मला एवढंच येतं. मी आवरून रेडी झाले, फोटो काढले की मला लगेच काढायचं असतं सगळं.
संपलं.
संपलं. You want, माझ्या मावशीच्या लग्नात मी लिटरली शॉर्ट्सवर आणि टी शर्टवर होते. मी मम्मीला नाही आवरू दिलं ना, पावडर गंध करू, म्हणजे मी पाच वर्ष पाच सहा वर्षाचीच होते, पण मी काहीच नाही करू दिलं तिला.
हं.
म्हणजे अँड वेरच माझी बहीण फुल घागरा चोली ते वगैरे घालून होती आणि मी एकदम अशी कोणत्या तरी अं, काय म्हणतात, कामगाराची मुलगी, तिथल्या जे वर्क करतात तिथली
दुसऱ्याचीच मुलगी आहे.
अभि
मुलगी अशी होते मी. I am not ask. माझी मम्मी सगळ्यांना ही स्टोरी सांगते की माझ्या बहिणीच्या लग्नात तिने मला काहीच करू दिलं नाही म्हणून.
ते पण मला एक किस्सा आठवलाय. मला मी आमंत्रण न देता, म्हणजे माझी अॅनिव्हर्सरी होती रिअल लाईफमध्ये आणि माझा नवरा फोटोग्राफर आहे, तर तो एक शूट करत होता वेडिंग आणि मी काही नाही, म्हणजे मी ॲक्च्युली काहीतरी त्याला द्यायला म्हणून तिथे गेले होते आणि अचानक त्यांना कळलं की आमची ॲनिव्हर्सरी आणि मी आली आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी तिथे केक बिक मागवून आमचं सेलिब्रेशन केलं.
हं. हां. हं. हं. ओह!
सो असं I crashed it somehow without knowing it, पण तेवढंच, असं बाकी नाही काही.
हां. कोणत्या लग्नात काहीही इंटरेस्ट नसणं, फक्त तिथे जेवण छान मिळतं म्हणून गेलात?
माझ्या बहिणीच्या.
ए गप्पे.
अगं स्वतः घरातल्या लग्नात?
हे थोडं जास्त होतंय.
नाही नाही,
असं काही नाहीये एवढे.
बहीण बघत असेल.
नाही, मी खूपदा केलंय.
पण तिला माहिती मी अशीच आहे, जगाला माहिती.
मी खूपदा केलंय. नाही ग ऐश्वर्या,
इतना सच नहीं बोलना है.
नाही, मी खूपदा केलंय. मला जेवणात इंटरेस्ट असतो आणि भारीतल्या जेवणात खूप इंटरेस्ट असतो आणि खूपदा असं होतं की नको यार, पण मग चांगल्या ठिकाणी आहे यार, जाऊ दे,
हं. <chuckles>
हा,
जाऊया, ठीक आहे, कमाल आहे यार, जेवायला कमाल असतं.
ते छान मिळतं.
कारण मला ते जेवायला आणि ते सगळं म्हणजे जेवायलाच आवडतं फक्त.
हं. हं.
मला जेव्हा घरचं लग्न असतं ना, तर मला असं हवं असतं की एक दिवस इव्हेंट, एक दिवस आराम, एक दिवस इव्हेंट, एक दिवस आराम, एक दिवस. कारण मी माझ्या बहिणीच्या लग्नात हळद होती आमची, मग माझ्या जिजाजी मारवाडी आहेत, तर त्यांची फुलांची हळद वेगळी होती.
हं.
सो एक दिवस ऑलरेडी हळदीचं फुल एन्जॉय केलं होतं, दुसऱ्या दिवशी पुन्हा फुलांची हळद आणि मग पुन्हा संगीत. माझं असं झालं की हे दोनदा इव्हेंट रिपीट होतात असं मला अं, म- मला असं होतं. पण whatever it was, it was fun. मी फक्त तिथे फन करण्यासाठी जात, मला मज्जा येत होती, मला सगळं भारी वाटत होतं.
हं. हं.
पण मी एवढी दमले होते, रात्री मला कळत होतं की मी काय करत होते.
इतनी डिमांड बढ़ रहा है भाई, तो आपको इवेंट्स भी दो, एंजॉय भी करना है और बीच में गैप भी चाहिए.
इव्हेंट हा एन्जॉय भी करना है पर आराम भी, गॅप चाहिए. जस्ट लाईक शूटिंग, एक दिवस शूट, एक दिवस आराम, असं मला पाहिजे असतं.
एक दिवस आलं, एक दिवस.
आणि किरण दादा आमचं मला खूप असं हिच्यासाठी ना चेसचा बोर्ड म्हणून आपण अं, तसे आपण शूटिंगची अरेंजमेंट करूया, एक दिवस शूट, एक दिवस ते व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक
हं.
वा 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 वा.
असं तो बोलायचं, पण मला सुट्टी तर देत नव्हता.
म्हणेल बिचारी, मी काय विचारलं.
मैं ऐसी ही हूँ.
नाही, जेवायला नाही.
एखादा नाही गेलेस? नाही गेलेस तू?
मी पण नाही, नुसतं जेवायला नाही.
धर की.
नुसतं <laughs> कोणत्या लग्नात जाऊन दोन वेळा जेवलात?
हा, ते केलं.
नाही केलंय.
हो,
दोनदा
माझ्याच लग्नात.
तुझे नाही, स्वतःच्या त्याच्यामध्ये अलाउड असतं.
जेवढे जण मित्र बसतायत त्यांच्यात परत परत हे ते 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 घेऊन ये, ते घेऊन ये.
आणि मी तर असंही केलंय की प्लेट प्रमाणे पैसे लागतात ना.
हा, सेम
तर
प्लेट सांभाळून ठेवली.
प्लेटमध्ये
हा, तर आपल्या माणसाचं असेल तर प्लेट सांभाळून ठेवायची, आपल्या माणसाचं नसेल तर दोन प्लेट घ्यायच्या, असंही केलंय.
प्लेट एक.
अगं
यार.
मी तर माझ्या बहिणीच्या लग्नात खूप एन्जॉय केलं. म्हणजे मी फक्त मला लोक बोलले अगं तुझ्या बहिणीचं लग्न, हा म्हणूनच एन्जॉय करते, म्हणून खाते. म्हणजे मला असं व्हायचं एका पॉईंट, मी काही काही इव्हेंट काही काही इव्हेंट अजिबातच एन्जॉय करता नाही आले मला.
हम्म. अगं हे नको सांगू.
नाही नाही, असं काही नाही. मी माझ्या लग्नात खूप एन्जॉय केलं. माझं लग्न जवळजवळ एक सात आठ दिवस चाललं.
काय सांगतेस?
हो, म्हणजे मी दो एक मुंबईत पण चाललं, मग शेगावला पण गेले.
हा.
सो बरेच दिवस लग्न, संगीत, मेहंदी, काही ना काही सुरूच होतं.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर तिकडे जाऊन पण लग्न केलं, रिसेप्शन केलं, मग परत काहीतरी त्यांचं ना, कारण का तो शेगावचा आहे, म्हणजे इकडे पण झालं तिकडे पण
तिकडे जाऊन परत लग्न केलं म्हणजे? अच्छा,
दोन लग्न
झालं, दोनदा झालं.
दोन लग्न झाली. ओ.
नाही, मग आमचं इथेच होतं.
मग तिक तिकडे हा मग मग परत तिकडे त्याच्यानंतर त्यांचे न्हानोरा, म्हणजे सुनमुख, न्हानोरा असे
<laughs> मग एकदाच त्याच बरं
हा.
सगळे इव्हेंट चालूच होते. जवळजवळ खूप दिवस चाललेला. मला वाटलं संपतच नाहीये हे.
बाय.
जीवाचं लग्न.
ह्यांचं ऐकून मला, मी माझ्या बहिणीचं पण, मी मम्मीला पण म्हणलं, माझ्या बहिणीचं एवढं सगळं बघून मला असं झालं, मला नाही करायचंय,
हिचं
मला करायचंच नाही.
बहिणीच्या लग्नाचा तिच्यावर खूप सदमा आहे.
हो, माझ्यावर सदमा आहे, कारण मला ना धड एन्जॉय करू दिलं लोकांनी, आणि मी एन्जॉय करायचा खूप प्रयत्न सुद्धा केला जेवणा थ्रू आणि नाचण्या थ्रू. बाकी खूप त्रास दिला मला, खूप त्रास होता.
तिच्या मनावर खूप परिणाम झाला
माझ्या मनावर परिणाम झाला एवढा की मला आता लग्नच करायचं नाहीये एवढं होऊन.
आई गं, मी पुढचा प्रश्न विचार.
विचार विचार तू, कॅमेरा तिथे फिरव एकदा.
एक दोन दोन एक,
वा वा, एक दोन दोन एक खरं होईल म्हणजे मला माझी इच्छा पूर्ण होईल.
एक दोन दोन एक असा एक लकी हे
आई गं. कधी कोणाला पळून जाऊन लग्न करायला मदत केली आहे?
नाही ग, माझं वयच नाही अजून तेवढं.
आवडेल का करायला अगं?
इतकं थ्रिलिंग नाही झालं काही.
काश मेरा लाईफ इतना थ्रिलिंग होता.
हो ना.
अ- आवडेल मला तर स्वतः पळून जाऊन लग्न करायला पण आवडलं असतं.
पण आवडेल का करायला?
प- अरे हो, पण माझी सख्खी मावस बहीण आहे ना, ती यू एस मध्ये असते.
हम्म.
तर अ, माझं लग्न जेव्हा ठरलं आणि आम्ही म्हणजे ठरलं बेसिक आणि सगळं मेन फॅमिलीला, कोर फॅमिलीला सांगितलं, तेव्हा तिचा मला फोन आला आणि ती म्हणली, शॅश, माझ्या तुझ्याकडनं खूप अपेक्षा होत्या, मला वाटलं होतं तू तरी पळून जाऊन लग्न करशील, कारण आम्ही कोणीच त्यातले नाही आहोत.
हा.
मी म्हणलं आता मैंने तो सब तैयारी करके रखी थी, बॅग भी भर के रखा था, लेकिन घर वालों ने हाँ कर दी ना. <laughs> असं झालं.
माझ्या बाबतीत तर चान्सच नव्हता. म्हणजे हे तोंड फाटकं म्हणतात ना की <laughs> कारण का दोघी पण आहोत.
माझ्याकडे गेलं आणि तिने तोंड फटकं. मी तर आहेच, पण ठीक आहे, मला काय घेते तू, तुझ्या लग्नाचं बोल.
मुझे तो शादी ही नहीं करनी है.
कारण का मी सांगितलं ओके हा आवडतो, ठीक आहे बोलवा घरातल्यांना, आणि लावून दिलं यार, काहीच ड्रामा नाही झाला, म्हणजे विरोध पण नाही झाला.
काहीच ड्रामा नाही. आकांक्षा
मी करते आता विरोध, नको करूस, नको जाऊस घरी.
पळून जायला आवडेल, पण मग मी विचार करेन की आता कुठे पळायचं एवढे कपडे घालून.
पहिली पाठ घेऊन कुठे पळायचं.
मी हां. मी तशी तशी मी हां, तशी मी खूप अ, मला थ्रिल
एवढा विचार करून तो विचारच पळून जाईल तोपर्यंत.
या रेडी, सायलेन्स.
आवडतं, पण ते मला मेहनत करायला सांगितली तर मग नको, ठीक आहे, आपण बसल्या बसल्याच करू, सही करू.
नको, राहू दे.
कुणाला ये कान का वो कान को खबर नहीं होगा.
मी तर इथे शूटिंगला येते, तीच मेहरबानी करते, त्यामुळे
चलो रेडी.
अगं ये
पळून बिळून जाणं तर लांबच राहील.
ती blush on blush on I play म्हणून सगळे एक वापर.
खरं लग्नाविषयी काय थॉट आहेत आमचे, कारण आमचं वय खूप कमी आहे.
या रेडी रेडी. चित्रा मॅम थोडं लेफ्ट.
या या वयात लग्न बिग्नाचं नाही विचारायचं.
नाही, माझं वय खूप आहे, पण तरीही माझ्या लग्नाचं काही टेन्शन नाही मला.
असं नाही बोलायचं. माझं लग्न झालंय.
सर थोडं राईटला घेऊ का चित्रा मॅमला?
हिचंही लग्न झालंय.
चल हा राईट राईट सॉरी राईट.
पण लग्नात आपण असे कुठे गेलो ना की असे काही असे आगाऊ लोक असतात जे असे विचार मग आता कधी येऊन विचारतात ना, तर अशा
अजून थोडं थोडं तपन सर थोडं पुढे या. नाही, जवळ या ना तपन सर.
हो.
लोकांना कटवायला तुम्ही काय करता किंवा तुम्ही काय केलं याच्या आधी आणि तुम्ही काय करता आता?
मुलाच्या आणि बायकोच्या जवळ या.
मी म्हणते तुझं डबल लावून देते.
आणि थोडा टर्न यांच्याकडे.
हो, मी असं म्हणते की तुझं परत लावून देते, मला नाही करायचं, तुला नाचायचंय ना तू, मी तुझं परत लावून देते.
हा या असे करेक्ट. रेडी. अजून चित्रा मॅम थोडा राईट.
मी सांगते माझा जॉब गेलाय हो, लगेच नाही करू शकत.
अजून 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 थोडं.
अगं
मी लोकांना असं सांगते की मी ऍक्टिंग करतच नाही
हा तपन सर थोडं या राईटला. हा बस ये
पण ते तुला बघतात ना
आणि मी नोकरी करते.
फायनल.
तुला
ते विसरले नाही तर ते खूपच काहीतरी भलतीकडेच जातं.
रेडी.
मी काहीही सांगते की मग आता काय, आता जॉब शोधते असं वगैरे काही म्हणते.
ब्लॉक पकडा. ए कोण आहे? ए बरोबर.
आता नवीन काय चाललंय, नवीन जॉब शोधतेय. फक्त बीकॉमच केलंय ना, त्याच्यामुळे फार चांगला जॉब लागत नाही.
ए, ही चांगली आयडिया आहे, मी पण आता असंच करत राहीन. Good idea. मी तर बोलते की डबल लावून देते तुमचं, तुम्ही एन्जॉय करा तुमचंच लग्न वगैरे, पण ही चांगली आयडिया. आता जरा वेगळं काहीतरी यूज करेन.
माझ्याकडे येतच नाहीत, माझ्या आईबाबांकडे यायचे, कारण मला विचारण्याची हिंमतच नाही व्हायची, कारण का घाबरायचे मला.
डायरेक्ट.
रेडी.
हा डायरेक्ट काहीतरी बोलायची चार लोकांमध्ये, <laughs> त्यामुळे नाही नाही
काय झालं? काय आलं तुला? तुला का कुठे लागलं तू?
मा- तुला कळतंय माझं इतकं तोंड फाटकं असून मला लोक
बोलेंगे.
का काय लागलं तुला बसायला?
विचारायला येतात, म्हणजे किती तोंड फाटकं असेल लोकांचं.
मग रोल. आता हे पुढे आले सगळे स्माईल ठेवा.
असं असं कोणाचं गप्पच केलंस की तुला असं सांगलं की अगं असं नको बोलू, हे असं झालंय कधी?
चला रोल.
हो हो हो.
माझे मम्मी पप्पा मला नेहमी म्हणतात, माझे पप्पा मम्मी मला नाही असं नाही असं नाही, म्हणलं मला नाही पटत आहे, मी तोंडावर बोलते, त्यामुळे मी खूप स्पष्ट बोलते.
रोलिंग. सेकंड कॅमेरा
माझी मावशी मामा सगळे असं नाही बोलायचं असं
मला हिला बघितल्या
rolling and
म्हणलं मी बोलणार.
मला हिला बघितल्यानंतर मी जेव्हा कॉलेजमध्ये होती ना तेव्हा मी सेम अशीच होती.
smile action.
मी आता नाही उलट बोलत, आता मी खूप शांत झाली. आता मला नाही, म्हणजे असं होतं की इग्नोरच्या लेवलला आले मी, करा काय करायचं मला नाही फरक पडत. पण हे जर तुम्हाला आधी जर कोणी छेडायला आलं असतं तर मी उलट उत्तर द्यायचे की नाही करायचं जा, काय करणार आहे.
पण मी मुळातच रागीट आहे, मी मुळातच रागीट आहे, सगळ्यांना माहिती मी रागीट आहे, त्यामुळे
आता इग्नोर, आता मला नाही फरक पडत.
एक ब्लॅक जोक सांगू एकदा या ह्याच्यावर.
रागीट नाही आहेस
हिला सुचलं एवढा वेळ म्हणून शांत होती.
लग्न लग्न लग्नात ना, एका लग्नात एक आज काकू येतात कुचक्या, त्या त्या एका मुलीला विचारतात, काय मग तुझं कधी?
माईकमध्ये हळू बोलते.
ती म्हणते की हां ठीक आहे, करते करते, ऑकवर्ड होते, सॉरी. पण नंतर एकाच्या मय्यतला जातात, मग ती मुलगी विचारते, काय मग तुमचं कधी?
तुमचं कधी?
सॉरी.
हे पण मी करणार आहे, हे पण मी करणार.
हे मी मी ऐकलेलं तर सांगितल्यावर मला अजून
ए गपी.
भीषण ना.
भीषण आहे.
I am I am
हा ना यार, का टॉर्चर करतात येऊन मुला मुलींना लग्न करायला?
लाडू कधी वगैरे विचारायचं डोकं आउट होतं.
हो हो हो.
शाश्वती, तू कटवलं असं कधी कोणाला?
माझ्या घरात इन जनरल फॅमिलीमध्ये माझी एवढी दहशत आहे, ही म्हटली तसंच की की कधी काय बोलेल आणि कोणाच्या तोंडावर बोलेल, की इतपत दहशत आहे की माझ्याशी कोणीच बोलायला येत नाही आणि परस्पर माझ्या नावाने धमक्याही दिल्या जातात.
I am the don. हं. देत नाही.
माझ्या बाबांच्या डेंटिस्टनी एकदा बाबांना धमकी दिली होती की सर तुमचं रूट कॅनॉल करावं लागणार आहे आणि तुम्ही जर ऐकणार नसाल तर मी शाश्वतीला फोन करून सांगेन.
हं. शप्पथ.
माझ्या अपरोक्षाने हे सगळं चालतं, त्याच्यामुळे माझ्यापर्यंत येतच नाहीत मॅटर्स.
हं. हां. बस नाम काफी है. तर लग्नाची पत्रिका असते, त्यात शेवटी लिहिलेलं असतं आहेर आणू नका आणि असं वगैरे. म्हणजे काही काही लोकांच्या मनात असतं की बाबा आणा हवाय, पण दाखवायचंच ना की नकोय वगैरे असं तसं.
मला खूप बरं वाटतं त्याने, मला खूप बरं वाटतं त्याने असं लिहा
तर असं
टेन्शन नाही राहत मला.
प्लीज.
ऍक्च्युली देण्याचा प्रॉब्लेम नाही आहे, काय गिफ्ट द्यायचा असा विचार येतो डोक्यामध्ये की काय द्यायचं यार, काय करायचं.
हं. मग तुमच्या लग्नात तुम्हाला चान्स दिला की ती लाईन एक बदला आणि काहीतरी कॅची फनी लाईन लिहा, तर काय लिहाल?
प्लीज आहे राहणा, प्लीज आहे राहणा.
डायरेक्ट क्यू आर कोड आम्ही देतो.
हो,
Q R code.
Q R code आम्ही देतो. तुम्हाला घ्यायचा प्रॉब्लेम असेल तर पैसे पाठवा.
तो पीएनजीचा बॉक्स पण ओपन करताना रोलिंग
मी म्हणेन आहेर पण नका
हो.
टिल डाऊन झाला की ते ओपन करा.
आणू आणि तुम्ही पण नका येऊ.
प्रतीक टिल डाऊन झाला की सांगायचं.
आहेर नाही तर बाहेर.
नाही, आ- आहेर पण नका आणू आणि तुम्ही पण नका येऊ, हे करेक्ट आहे.
Rolling roll rolling and
video कॉलवर अटेंड करा.
अरे यार, खूपच डायरेक्ट.
action.
बहिणीच्या लग्नाचा सदमा.
Sir, एक मिनिट, एक मिनिट सर, प्लीज ओपन करा तो बॉक्स एकदा ओपन करा.
सदमा, हो, सदमा म्हणजे सदमा. हो, म्हणजे
तुम्हाला
Camera sir, एकदा tilt down sir, tilt down sir, tilt
लोक एन्जॉय करतात ग लग्न आपण सोडून.
अगं तू पण एन्जॉय केलंस की पण.
down. ती आपली पेन व्यवस्थित करा.
अरे पण ते असं रडत रडत एन्जॉय करावं लागलं ना, असं हसत हसत नाही एन्जॉय करत.
हा बस.
नको ती लोक हसत हसत एन्जॉय करतात.
आता अशीच ठेवा, जास्त हलवू नका ते.
मग
Okay, roll
Aishwarya विसरू नको,
त्यामुळे तुम्ही न तुम्ही नाही.
tilt up rolling
सगळे फॅमिली मेंबर्स आहे बघणार.
हा पण ठीक आहे, मी कोणाला बोलती असं हे नाहीये.
and action.
मी काही मी नाव थोडी घेतलंय कोणाचं.
तिने नाव घेऊन थोडी बोलली.
म्हणजे आता ऐश्वर्याचे सगळे फॅमिली मेंबर्स विचार करत बसणार की आपण नक्की काय वागलो.
आपणच जाऊ का?
होता ते नाही नाही नाही.
आपण
पण मी इन जनरल बोल, हे माझं जनरल मत आहे. मी कोणाला
सगळ्यांनी पेन घ्यायची, एकमेकाला मागे टोकून छान आहे.
ऐश्वर्याच्या लग्नात सगळे घाबरत घाबरत, ओ ते ते तुमच्या मुलीचं, ओ ते आम्ही येऊ.
येस.
आम्ही येऊ का व्हिडिओ कॉल करून?
हा, व्हिडिओ कॉल करून या.
चित्रा मला कपडे टाकायची स्टार्ट.
हे आम्ही असे मध्येच गप्प बसतोय कारण का शूटिंग चालू आहे ना, मग आमचा आवाज जास्त होतोय म्हणून.
तुम्हाला तुमचं लग्न झालं तेव्हा असा एक चान्स दिला असता, ती लाईन बदला आणि तर काय दिलं असतं तुम्ही?
ती घाला ते सावकाश.
काय लिहिलं असतं? ब्लँक सोडलं असतं.
समोरचा पेन लावा.
माझा नवरा जाम माझ्या बाबांच्या मागे लागला होता.
बघा चित्रा
ओ बाबा, तसंही आपण लॉकडाऊनमध्ये लग्न करतोय, आपल्या घरचेच असणार आहेत, आहेर असू दे ना.
आहे ठेवूया.
माझे माझ्या बाबांचं असं झालं, पटकन हो म्हटलो का जावयाला, पण नाही.
मी
अं,
नाही
ठीक आहे.
तुला काहीतरी बोलायचं.
स्वच्छ मनाने आशीर्वाद द्या.
असं वाक्य असं वाक्य मी लिहेन.
नाहीच नाही.
थांबा, मी विसरले.
तिला काहीतरी सुचलं आता.
हां. आहेर आणा
चलो ठीक
like you are from my
आता बाहेर जा.
थांब, अर्थिंग आहे, अर्थिंग
माहेर.
हां?
आणा आहेर like you are from my माहेर.
अर्थिंग बघ पायाचा shot,
हां.
आणि नाही आणलं तर माल बाहेर.
पाय घसरला
हां, नाही आणलं तर
तेवढा
जेवणाच्या बाहेर, जे- जे-
व्हाल बाहेर.
पाय घसरेल ना गायत्री मॅम, तेवढा शॉट.
जेवणाच्या सेक्शनच्या बाहेर. हे भरकटत चाललंय, जरा आवरता घ्यायला हवं आपण.
बापरे!
दुसरा ते.
आमचे सदमे, आमचे ट्रॉमे बाहेर होतात.
बरं, एक शेवटचा प्रश्न.
तू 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 जरा सांभाळ.
हो हो सजेशन आहे.
काही नाही, माझी मम्मी फार फार तर बोलेल
बरं, लास्ट क्वेश्चन.
मला काय वाटतं, तू नेक्स्ट टाइम प्रश्न प्रिपेअर करून येऊच
मला.
हो.
नको, कारण आम्ही तुला काही उत्तर देतो.
हा, काही उत्तर देत
पण मला मजा येते. पण मी हे सगळेच प्रिपेअर नव्हते केले, तर तुम्ही बोलताना मला असं अजून सुचतात, तर मी अजून ऍड ऑन करते त्याच्यामध्ये.
झालं.
आवरतं घे, आवरतं घे, तू आवरतं घे.
तुला कसं लग्न करायचंय?
हा, तुला कसं लग्न करायचंय?
हे बघा, सध्या इथे आपण serial बद्दल ऑब्व्हियसली मुलाशीच करायचं.
तुला कोणाशी लग्न करायचंय? तुला नाही, कसा मुलगा हवा तुला?
अ, मला वाटतं साधारणतः प्रश्न मी तुम्हाला विचारला पाहिजे.
नाही, अ, माझं वधूवर सूचक मंडळ आहे, मला तू सांग.
इथे गाडी फिरायला लागली माझ्यावर.
ही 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 मुलं मुलं सुचवते.
माझं माझं वधूवर सूचक मंडळ आहे, मला तू सांगू शकतेस.
मुलं सुचवते. आणि आमच्याकडे इव्हेंट मॅनेजर पण आहे.
तुला असे एक्सपिरियन्स आले असतील ना, पण तिथल्या वधूवर सूचक मंडळ असे फनी लोक येत असतील ना, काहीतरी वेगळ्याच अपेक्षा आणि अपेक्षा काय आहे तुमच्या, मला जरा
हिला खरी
हिला खरंच वाटलं.
सांगा.
हिला खरी हिला खरं वाटलं.
मला ही आवडली आहे. मला हिचा प्रश्नही आवडला आणि ही आवडली.
मला हिचं साइड बाय साइड काही करते असं मला वाटतं. पण साधारण अशा अपेक्षा तुमच्या काय आहेत अशा साधारण
काय
कशाच्या?
मुलाकडून? ह्या दोघींना म्हणते, ह्यांचं लग्न व्हायचं आहे किंवा अशा
तर केव्हा माई
काय मला?
लोकांकडून काही अशा फनी अपेक्षा ऐकलेल्या असतात ना?
तुला वाटतंय मी ह्याचं उत्तर द्यावं? मी एवढं लग्नाबद्दल वाईट बोलले आणि मी फक्त मजाकमध्येच बोलते हा, प्लीज मला सिरियस नाही तर सगळे प्रेक्षक सुरू होतील, हा हे ह्यांचे विचार, हे आहेत इन्फ्लुएन्सर आणि हे आणि
ठीक आहे, ठीक आहे. हा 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 अवतरली.
सो हे आमचं फन आहे, हे जस्ट Entertainment आहे. बाकी तुम्हाला जे समजायचं ते समजा, मला नाही फरक पडत.
But I am just curious की असे आजच्या काळातल्या मुली आहात तुम्ही, सो असे काय विचार
प्रश्नाकडे येऊ.
माझं आजच्या काळातल्या माझ्या सारख्या मुलीची फक्त एकच अपेक्षा आहे, मला जेवण बनवता येत नाही.
त्याचे?
जेवण बनवणार हवा.
जेवण बनवू शकणारा माणूस पाहिजे.
जेवण बनवणार पाहिजे. सेम, बस एवढीच अपेक्षा.
बस, बाकी मी सगळं ऍडजस्ट करेन.
नाही, मी बाकी ऍडजस्ट नाही करणार, त्यालाच ऍडजस्ट करावं लागेल. ऍडजस्टमेंट तुमच्याकडनं.
आज थोडं आज थोडं आमचं बाळ वेगळ्या मूडमध्ये आहे. हा.
हा, एक इथून कॉम्पॅक्ट आणि त्यांचा स्वरंतिक होऊन जाईल.
ती फक्त अशी म्हणते की मी ऍडजस्ट नाही करणार, पण ती वेळ आली, ती
अजित, मनोज आणि गायत्री.
माझ्या वतीने माझ्या मैत्रिणीच बोलताय.
सिच्युएशन आली की ती करते.
आणि यानंतरचा काउंटर ना, आता पीएनजी वगैरे दिसतंय ना, वेगळं काहीची गरज नाही ना.
सो हे मी फणस पाहिला असेल ना, फणस कसा असतो बाहेरून कडक आणि आतमध्ये त्याच्यात गरे छान, ते तसं आहे.
जे दिसतंय ते ह्याच्यात म्हणाला पण पीएनजी वगैरे.
ते बोलण्यावर जाऊ नका. ते
आणि मग याच्यानंतर काउंटर गायत्री म्हणजे हा शॉट आणि
बरं, लास्ट क्वेश्चन आहे. इंडस्ट्रीमधले तुमचा असा कोणता मित्र किंवा अशी कोणती मैत्रीण आहे जिच्या लग्नासाठी तुम्ही खूप जास्त एक्सायटेड आहात?
समृद्धी, समृद्धी, समृद्धी.
ऐश्वर्या, ऐश्वर्या, ऐश्वर्या.
हो,
समृद्धी केळकर.
ईशा डे.
Aishwarya Shete.
या दोन मुली
ज्या लग्नाविषयी आता भरभरून विष ओकलं त्यांनी.
त्यांचंच आता लवकर लग्न होणार, बघा तुम्ही.
लग्न होणार आहे, बघा तुम्ही.
आम्ही दोघी मॅनिफेस्ट करतोय त्यांच्या दोघींचं लग्न.
वैभव सर, वैभव सर आले.
मला नाचायचंय.
आणि वैभव सर यांना पण सांगून टाकू का?
ऐश्वर्याने एवढं सगळं बोलल्यानंतर माझी हिंमतच झाली नाही ऐश्वर्या म्हणायची. ती मा- ती म्हणेल, आकांक्षा प्लीज व्हिडिओ कॉलवरच ये.
ओ गॉड. प्राजक्ताला म्हणून व्हिडिओ कॉलवरच नाच.
नाही, आकांक्षा म्हणेल मी व्हिडिओ कॉलवर येते पण तुमचं जेवण मला पार्सल पाठवा बस, बाकी कुछ नाही, जेवण पार्सल करा.
हो, जेवण इम्पॉर्टंट आहे. मी आहेर जीपे करते पण तुम्हाला
हा, पण जेवण
जेवण हवंय.
जेवण पाठव.
तुम्ही गोड खाण्याबद्दल तुमचं कसं असतं साधारण, म्हणजे असे रेमटवता की असं जरा डाएट वाईट काही फॉलो करता तुम्ही?
हा प्रश्न इथे लागू होत नाही, इथे लागू होत कोणीच नाही, पण गोड खात नाहीत.
कोणीच नाही ना? तेच बेस्ट आहे, पण कशाला ना काही फॉलो
गोड खात
हा, म्हणजे आवडीने गोड खाणार
करायचं मस्त.
कोणीच नाही असं.
आकांक्षा सोडून अ, कोणी, आणि विदिशा पण, पण
आकांक्षा सोडून कोणी नाही.
ना.
तिलाही गोड नाही, तिला जनरलीच खायला आवडतं.
गोड नाही. डबा उघडला की खायला आवडते विदिशाला.
हा,
मला गोडच चालत नाही, मला बाकी सगळं चालतं. मला गोड आणि मैदा चालत नाही, बाकी सगळं चालतं.
अच्छा. ओके.
मला काही काही गोड पदार्थ आवडतात, ते मी मनापासून खाते, पण असं अ, हे नाही, म्हणजे पाहिजेच असं नाही, स्वीट टूथ नाही.
हम्म. हा. सगळं आवडतं.
मला सगळं चालतं. माझ्या शरीराकडे बघून तुम्हाला काय वाटतं? मला सगळं चालतं.
अगं नो.
अगं पण फॅक्ट आहे हे. मी सगळं खा, मी धष्टपुष्ट आहे, मी जिमला पण जाते, मी सगळं करते आणि सगळं खाते. That is my healthy way of living.
मस्त वाटलं मला गप्पा मारून.
आम्ही थकवलं की नाही तुला?
आता बस झालं.
बास झालं.
तुझी बॉडी लँग्वेज वेगळी होती.
नाही पण नाही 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 मला असं झालं की नाही नाही मला असं झालं आता बाकीचे पण तिथे थांबलेत तर मला रिअलाइज झालं की मी खूपच गप्पा मारल्या, तर त्यांना पण गप्पा मारायचं.
या ते गायत्री मंडळ.
हो, सेम उत्तर मिळतील.
येस, पण मला जाता जाता तुमच्याकडून एक छान, मला आज मस्त लग्नाचा माहोल आहे आणि संगीत तर असतंच, संगीत पाहिजे, सो मला तुमच्याकडून आज एक छान गाणं एकमेकींना छान डेडिकेट करणारं, जे तुम्ही माझ्या पहिल्या इंटरव्ह्यूमध्ये गायला होता, तर आज तो बॉन्ड तुमचा आता काही महिन्यानंतर चेंज झालेला आहे, सो त्यासाठी एक छान गाणं.
हो.
मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजना, लगा के रखना.
मेहंदी.
ओके, ये भी सही है.
टांग. नाही, मला
टांग टांग टांग.
शावा.
वाटलं
अय अय अय.
म्युझिक सगळं गातात.
नाही, मी चुकून मी चुकून हे म्हणणार होते, टंग टंग टन न न न न न न नंग.
टंग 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 टंग.
मग नंतर मला आठवलं की वेगळं गाणं आहे.
कळलं कळलं.
डिस्ट्रॅक्शन.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.